विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन, रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
फ्लेवर्ड मिल्क, टोफू पनीर, श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी.
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोयासत्व Vita powder.
Cholesterol free, preservative नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क Vishwakarma foods India, M I D C Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल अठ्ठ्याण्णव दोनशे बावीस सतरा सहाशे पंचावन्न.
औद्योगिक सुद्धा प्रगती मोठ्या झपाट्याने होतीये. अशाच विविधतेने नटलेल्या महाराष्ट्र राज्यातील उद्योग विश्वातील कर्तृत्ववान व्यक्तींचा आढावा आपण घेणार आहोत उद्योग विश्वातील दीपस्तंभ या विशेष कार्यक्रमात. आजच्या भागात आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव येथे सोयाबीन अन्न प्रक्रिया उद्योग विश्वात स्वकर्तृत्वावर विश्व निर्माण करणाऱ्या जिद्दी संदीप दीक्षित आणि संध्या दीक्षित या दाम्पत्याची यशस्वी उद्योगाची कहाणी.
आपण आज भेट द्यायला आलो आहे Vishwakarma foods India and training सेंटरला. तिथे येऊन आपण पोहोचलेलो आहोत आणि या विश्वकर्मा फूड्स इंडिया आणि ट्रेनिंग सेंटरचे सर्वे सर्वा संदीप दीक्षित आणि संध्या दीक्षित दोघंही आज माझ्यासोबत आहेत. तुमचं अगदी मनापासून स्वागत करते मी आजच्या या कार्यक्रमात.
धन्यवाद.
आणि आता छान आपण गप्पा मारणार आहोत. हा उद्योग नेमका कोणत्या हेतूनं उभा राहिला आणि आतापर्यंत तो कोणत्या पद्धतीनं त्यांनी टप्पा पार केलेला आहे, कोणत्या पद्धतीनं पुढे त्यांचं प्रवास सुरू आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तेव्हा गप्पांना सुरुवात करतोय आपण. आणि अर्थातच पहिला प्रश्न असा की प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण करतो नक्कीच त्याच्या पाठीमागे काहीतरी कारण असतं, काहीतरी हेतू असतो. तर विश्वकर्मा फूड्स इंडिया हा उद्योग सुरू करण्यापाठीमागे तुमचा नेमका हेतू काय होता?
विश्वकर्मा फूड्स इंडिया हा उद्योग सुरू करण्यापाठीमागचा मॅडम हेतू हा ॲक्च्युली मी कास्टवाईज आम्ही सुतार समाजातले आहोत. सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुका आणि या कोरेगाव तालुक्यामधलं नागझरी हे आमचं जन्मगाव. वडील बलुतेदार पद्धतीची शेतीची अवजारं बनवणं, शेतीला लागणारे कुऱ्हाडी, खुरपी या पद्धतीचं काम करणं, म्हणजे यातून एक सशक्त काम करणं, भरपूर खाणं आणि स्ट्रॉंग शरीर यष्टी हे आमच्या पर आमच्या कुटुंबाची एक परंपरा आहे.
हं. हं. हं.
पण तरी पण एक विशिष्ट काळ आला आणि माझ्या वडिलांना पॅरालिसिसचा अटॅक आला.
हं.
पॅरालिसिसचा अटॅक आल्यानंतर डॉक्टरांच्याकडे आम्ही त्यांना भरती केलं. डॉक्टरांनी प्राथमिक उपचार सुरू केले. त्यामध्ये त्यांचं पहिल्यांदा रक्त घेतलं, लघवी घेतली आणि शुगरच्या टेस्ट केल्या.
हं. हं.
शुगरच्या टेस्ट केल्यानंतर मला डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या वडिलांच्या शरीरामध्ये खूप जुना डायबिटीस आहे, मधुमेहाचे लागण खूप जुन्या पद्धतीनं झालेली आहे आणि ते तुम्ही योग्य वेळेत ओळखता आलं नाही म्हणून त्या आजाराचं पुढचं परिवर्तन झालं की त्यांना पॅरालाइज झाला.
हं, हं.
आणि मग त्या ॲडमिट काळामध्ये डॉक्टरांच्याकडे माझा परिचय होता, त्यामुळे डॉक्टरांच्या बरोबर सातत्यानं संवाद केले की हा डायबिटीस काय आहे, पॅरालाइज काय आहे, सगळ्या गोष्टी जाणून घेण्यामध्ये मला कुतूहलता निर्माण झाली.
आणि डॉक्टरांनी सांगितलं की अनुवंशिकता नावाचा एक प्रकार आहे. तुझ्या वडिलांना जर वडिलांच्या शरीरामध्ये जर मधुमेहाचे किंवा डायबिटीजचे गुणसूत्र आहेत तर तुझ्या शरीरामध्ये पण ते वडिलांच्या माध्यमातून आलेली आहेत आणि जर तू काळजी घेतली नाहीस तर तुला सुद्धा भविष्यकाळामध्ये डायबिटीस होणार आहे.
हं, हं.
त्याचं परिवर्तन पुढं अनेक वेगळ्या वेगळ्या आजारांच्या मध्ये होऊ शकतं. आणि मग मी थोडा एक क्षण घाबरलो सुद्धा आणि त्यातून एक व्यक्ती म्हणून एक कुतूहलता पण माझ्यामध्ये निर्माण झाली की हे मला होता कामा नये, मला सुदृढ जीवन जगायचं आहे, भरपूर जीवन जगायचं आहे, यशस्वी व्हायचं आहे, अनेक क्षेत्रामध्ये आपलं नाविन्य प्रावीण्य करायचं आहे.
बरोबर.
ही गोष्ट खरी घडली आणि तिथून मग माझा या विषयाकडे बघण्याचा दृष्टिकोन निर्माण झाला. तिथून डॉक्टरांच्याकडून एक मूळ मुद्दा मला असा कळाला की डॉक्टरांनी एक आयुर्वेदाचं तत्व मला सांगितलं. हे डॉक्टर म्हणले की मानवी शरीर हे अनेक पेशींनी बनलेला समूह आहे, तर ह्या पेशींना जर सुदृढ ठेवायचं असेल तर ज्या शरीरामध्ये पेशी सशक्त आहेत ते शरीर सशक्त आहे, ते शरीर निरोगी आहे आणि ते शरीर दीर्घायु आहे.
हं, हं.
मग तुझ्या वडिलांच्या शरीरामध्ये पेशी सशक्त होत्या परंतु एका विशिष्ट वेळेमध्ये त्या कमजोर ठरल्या आणि मग ते शरीर मूळ अनुवंशिक असणाऱ्या डायबिटीसकडे बळी पडलं.
हं, हं.
आणि मग मानवी शरीराला जर प्रथिन सशक्त राहायचे असतील तर आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे, तर आयुर्वेद सांगतं की शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि सेहेचाळीस मायक्रोन्यूट्रिशन प्रथिनांचं अन्न मानवी शरीरातल्या पेशींची गरज आहे.
हं. हं, हं.
मग ही गरज कशातनं पूर्ण होऊ शकते? त्यावेळेला तो अभ्यास जो माझा सर्व सर्व दूर करण्याचा प्रयत्न केला त्यातून लोक गोष्ट लक्षात आली की ॲज अ वर्ल्ड वाईज वैश्विक लेवलवर शाकाहारी कॅटेगरीमध्ये आणि मांसाहारी कॅटेगरीमध्ये सोयाबीन हे असा अन्न पदार्थ आहे की जे मानवी शरीराला जी सेहेचाळीस मायक्रोन्यूट्रिशन प्रथिनांची गरज आहे त्यामधले सुमारे एकतीस प्रथिनं सोयाबीन मानवी शरीराला देऊ शकतं.
हं. हं.
हा विषय माझ्याकडे माझ्या अभ्यासामध्ये आला आणि म्हणून सोयाबीन या विषयावर अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. अधिकृत संस्थांच्याकडे मी अनेक अभ्यास दौरे केले, माहिती घेतले, प्रशिक्षण घेतली आणि मग सोयाबीनवर प्रक्रिया करण्याचा उद्योगाची निर्मिती केली.
हं.
हा आमचा जर्नी आहे या विषयाकडची.
म्हणजे मला म्हणजे खरं तर असं म्हणावं लागेल की तुमच्या अभ्यासू वृत्तीमुळे या उद्योगाची, उद्योग समूहाची सुरुवात झालेली आहे.
नक्कीच.
खूपच छान वाटलं ऐकून. तुम्ही जसं आत्ता म्हणलात की सोयाबीनमध्ये एकतीस प्रथिनं आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत ताकद वाढवण्याचं, त्याच्यामध्ये ती ताकद आहे की आपली ताकद वाढेल.
हो, बरोबर.
पण बऱ्याचदा लोकांना माहीत नसतं, म्हणजे फक्त सोयाबीन चंक्स आणि सोयाबीनचं तेल इतक्याच गोष्टी माहीत आहेत. पण इथं आल्यानंतर मी पाहिलं की तुम्ही सोयाबीनपासून खूप सारे प्रोडक्ट्स तयार करताय, खूप सारी उत्पादनं आहेत.
हो हो.
तर नेमकी कोणकोणती उत्पादनं आपल्या इथं तयार होतात?
आमच्या या विश्वकर्मा फूड्स इंडिया या कंपनीमध्ये आम्ही तीन प्रकारचं काम करतोय.
हं.
त्यामध्ये एक आहे सोयाबीन फूड प्रक्रियेमधलं जे रिसर्च अँड डेव्हलपमेंट म्हणतो आपण, तो संशोधन, अन्न संशोधन करणं ह्या आमच्या प्रत्येक आमच्या ह्या कामाचा एक भाग आहे कंपनीतला.
हं. हं.
त्या संशोधनाच्या अंती आमच्या लक्षात येऊन आम्ही अनेक प्रकारच्या उत्पादनांना सुरू केलेली आहेत.
हं.
त्यामधली जी उत्पादनं आहेत त्यामध्ये सोयाबीनचं दूध तयार करणं, सोया मिल्क ज्याला मार्केटमध्ये आपण म्हणतो, तर सोया मिल्क तयार करणं, तर सोयाबीनचं दूध आमच्याकडे तयार होतंय.
हं. हं.
त्याच दुधापासून आम्ही वेगवेगळे फ्लेवर्स बनवतो, हा फ्लेवर्स मिल्क बनवतो, ज्याच्यामध्ये त्याला आम्ही energy drink, protein drink, calcium drink जे शरीराचे प्रथिनयुक्त आहेत त्याच्या त्या टायटल नावाने आम्ही ते प्रोडक्ट डेव्हलप केलेले आहेत.
Flavoured milk. हं.
दुसरा विषय, त्याच दुधापासून आम्ही दही बनवतोय, त्याच दह्याचे लस्सी बनवतोय, त्याच दह्याचा चक्का बनवतोय, त्या चक्क्यापासून आम्ही श्रीखंड बनवतोय, श्रीखंडपासून आम्रखंड बनवतोय आणि त्याचबरोबर त्याच दुधापासून आम्ही सोया टोफू पनीर हा पण बनवतोय.
हं. हं. हं.
साधारण तीन प्रकारचे आम्ही टोफू बनवतो, सोया पीठ बनवतो. अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची प्रोडक्शन बघितली तर साधारण एक डझनपेक्षा जास्त व्हरायटी या प्रोडक्शन आम्ही आता सध्या या ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत.
हं, हं.
हे प्रोडक्शन कुठल्याही प्रिझर्वेटिव्ह शिवाय, कुठल्याही केमिकल शिवाय आणि कुठल्याही स्टॅबिलायझर शिवाय ऑर्गॅनिक आणि हर्बल कॅटेगरीमध्ये ही सगळे प्रोडक्शन आम्ही डेव्हलप केलेले आहेत. हे यातलं वैशिष्ट्य आहे.
क्या बात आहे. म्हणजे खरं तर मला प्रेक्षकांना पण सांगायला आवडेल की मला वैयक्तिक सुद्धा माहीत नव्हतं की सोयाबीनपासून इतक्या गोष्टी होऊ शकतात. एवढंसं सोयाबीन पण त्याच्यापासून श्रीखंड, आम्रखंड, दूध आहे किंवा मग लस्सी आहे, म्हणजे काही
लस्सी.
पनीर, टोफू पनीर,
राहतच नाहीये. टोफू पनीर, कितीतरी प्रकार तयार होतात.
सगळे प्रकार.
नक्कीच याचा फायदा मानवी शरीराला खूप जास्त असणार आहे. म्हणजे तुमचा जसा अभ्यास तुम्ही केलेला आहे, इतके दौरे केलेत, त्यात तुम्हाला ही माहिती मिळालीच असेल आणि मला वाटतं की प्रेक्षकांना पण समजायला हवं की सोयाबीन आपल्या शरीरासाठी किती महत्त्वपूर्ण आहे.
हो, हा मॅडम, खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. सध्याचा जर आपण हे जे एकविसावं शतक म्हणतोय आपण, या एकविसाव्या शतकामध्ये माणसाची जी दिनचर्या आहे ते खूप फास्ट आणि व्यस्त झालेली आहे.
हं, हं. बरोबर.
आणि यामध्ये सगळीच लोक, या पूर्ण प्रदूषण आहे सगळ्या प्रकारचं, पाणी प्रदूषित आहे, हवा प्रदूषित आहे, शेतीमधून विकसित होत असलेलं, तयार होत असलेलं जे अन्न आहे हे सुद्धा प्रदूषित होत आहे, केमिकल रासायनिकरण, आणि यामधनं मग जी प्रथिन आपल्या शरीराला जायला पाहिजे ती जात नाही.
बरोबर.
त्यामुळे आज आपण जर बघितलं, तुम्हाला जागतिक आरोग्य संघटनेचा एक सर्व्हे सांगतो अगदी कमी वेळेमध्ये. जागतिक आरोग्य संघटनेनं जो जगाचा सर्व्हे केलेला आहे त्यामधला आपल्या देशापुरता जर आपण विचार केला तर डब्ल्यू एच ओ असं सांगताय की एकूण पॉप्युलेशन जे एकशे चौतीस कोटी आपल्या लोक लोकसंख्या आहे साधारण भारताची, यामध्ये वीस कोटी लोक हृदयविकार, डायबिटीज, हार्ट अटॅक, किडनीचे विकार, लिव्हरचे विकार, ओबीसिटी विकार, महिलांच्या मध्ये ब्रेस्ट कॅन्सर, मेनोपॉज, लठ्ठपणा, असे अनेक प्रकारानं हा समाज पीडित आहे.
हं, हं. बरोबर.
म्हणजे सुमारे वीस कोटी जनता कुठल्या ना कुठल्या क्रोनिक आजारानं आज पीडित आहे, ही आपल्याला वास्तवता बघता येते. दुसरा विषय, जवळपास पंच्याहत्तर टक्के लोक म्हणजे साधारण शंभर कोटी जनता ही अनफिट आहे.
हं. हं.
हे फिट पण नाही आणि आजारी पण नाहीये.
बरोबर.
आणि लहान मुलं आहेत, साधारण तेरा वयोगटापासून ते पाच सात वर्षाची, ती फिट आहेत, म्हणजे तेवढीच एक साधारण चौदा कोटी लोक. अशी जी प्रतवारी ह्या सगळ्या परिस्थितीमधून, मग प्रश्न जो तुमचा तुम्ही विचारला तो महत्वाचा, की या सगळ्या माणसांचं शरीराची काळजी घ्यायची असेल तर आपल्याला सोयाबीनचे प्रक्रियायुक्त अन्न हे सगळे जे प्रोडक्ट आहेत ते कंझ्युम करायला पाहिजेत.
हं, हं.
या कंझ्युम केल्यामुळे आपल्या शरीराला जे आहारशास्त्राप्रमाणे आपल्याला प्रत्येक धर्मात बघा आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे.
हं. बरोबर.
आपण मराठी हिंदू धर्मातली लोक जेवणावळीमध्ये श्लोक म्हणतो, त्यामध्ये एक श्लोक आहे, वदन कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे.
हं. बरोबर.
त्यात एक वाक्य, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. म्हणजे आपण चविष्ट आणि स्वादिष्ट अन्न खाण्यापेक्षा त्या पेशींना आवश्यक अन्न खाल्लं पाहिजे, हे आपल्याला मार्गदर्शन झालेलं आहे.
बरोबर.
पण आपण काळाच्या ओघामध्ये आणि या व्यस्त जीवन प्रणालीमध्ये ते सगळं विसरून जा गेलोय आणि म्हणून आपल्याकडे पोषकयुक्त अन्न खाणं हे आता दुरापास्त झाले.
विसरून गेलो.
तर तीच गरज ओळखून आम्ही हे सोयाबीनचा अन्न पदार्थ तयार करतोय आणि या अन्न पदार्थाची तुम्ही म्हणता तशी खूप मोठी गरज अगदी गर्भवती असणाऱ्या आईच्या गर्भामधल्या बाळापासून ते वयोवृद्ध असणाऱ्या सिनियर सिटीजन माणसापर्यंत या प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणारं हे प्रोडक्ट आहे.
हं. हं. हं, हं.
त्यातनं उत्तम शरीराला जे दीर्घायु जीवनासाठी, निरोगी जीवनासाठी, तंदुरुस्त जीवनासाठी आणि आनंदी जीवनासाठी सोयाबीन अन्न प्रक्रिया उत्पादनं येणाऱ्या काळात आणि आजच्या वर्तमान काळामध्ये प्रत्येक माणसाला कंझ्युम करावीच लागतील, हा पर्याय असणार नाही, कारण ते त्याच्यामध्ये तेवढी गुणसूत्र आहेत.
हं. अच्छा. बरं. मला असं वाटतं की प्रत्येक क्षेत्रामध्ये किंवा आपण असं म्हणतो की यशस्वी पुरुषामागे स्त्री असते, पण इथं स्त्री बरोबरीनं आहे. म्हणूनच मला वाटतं सरांची ही वाटचाल सुरू आहे.
येस,
हो.
मॅडम सुद्धा तेवढीच भरभक्कम साथ तुम्हाला देतात. जसं सर आत्ता म्हणले की इतके सगळे फायदे आहेत सोयाबीनचे, विशेषतः महिलांसाठी, तर काय नेमकं सांगाल त्याबद्दल?
हो. अ, नेमकं म्हणजे अ, जास्ती करून लेडीज लोक जे असतात त्यांच्या मागं आजकाल बघता अ, नोकरी, अ, घरकाम हे सगळं करून करावं लागतं सगळं.
बरोबर, धावपळीचं आयुष्य झालं आहे. हं, खरं आहे.
त्याच्यामुळं स्त्रीचं कसं होतं, थोडंसं स्वतःची काळजी घेण्याकडं कमी अ, कर हां राहतं.
हं, लक्ष कमी राहत आहे.
त्याच्यामुळं मग या सोयाबीन हा एकमेव घटक आहे की ज्याच ज्याच्यामधून असे भरपूर प्रथिने वगैरे शरीरामध्ये जातात.
हं, हं.
आणि विशेष करून अ, जेव्हा स्त्री ही मुलगी असते तेव्हा एम सी ही पिरियड हे सगळे सुरू होतात.
हं, हं, हं.
तेव्हापासून खरं म्हणजे रक्ताची कमतरता वगैरे अशी थोडीशी भ भासत असते.
बरोबर. हं, हं.
त्याच्यामुळं काय होतं आहे, तेव्हापासून जर जेव्हा मुलगी असते तेव्हापासून जर सोयाबीनचं असं खाणं जर ठेवलं आपल्या खाण्यामध्ये, जेवणामध्ये, आहारामध्ये,
हं. हां, हां.
तर म्हणजे रक्ताची अशी हळूहळू वाढ होत राहते.
हं.
पण आजकाल कसं झालं आहे, हे सोयाबीनविषयी नॉलेजच नाही इतकं कुणाला.
बरोबर. खरं आहे.
मग त्याच्यामुळं हे आता आम्ही जे आता म्हणजे इतका सगळा विचार करूनच ह्या क्षेत्रामध्ये उतरलो की लोकांनाही आपण ह्याचं सगळं नॉलेज द्यायचं, ते त्याचे फायदे काय आहेत आणि ते खाल्ल्यानंतर वाढ कशी होते.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
गर्भवती महिला जेव्हा ते प्रेग्नंट असते त्यावेळेला ते दूध खाल्लं घेतलं पाहिजे सोयाबीनचं किंवा पनीर असेल.
हं, हं, हं. हां, हां.
मग हे असं आहारामध्ये जर घेतलं तर मग हळूहळू ते पोटात असणाऱ्या बाळासुद्धा वाढ होते आणि शिवाय तिची म्हणजे आहारात हे होते, प्रथिनं भरपूर जातात त्याच्यामुळं.
हं, हं, हं. हं, हं, हं. नक्कीच फायदा होईल.
हां आणि
मला असं वाटतं की कुपोषित बालकांचा दर पण भारतामध्ये जास्त आहे, तर अ, नक्कीच की आई जर व्यवस्थित असेल तर मला वाटतं की पोटात वाढणाऱ्या त्या मुलाची पण वाढ चांगली
आणि बाळाची वाढ पण चांगली होते मेन.
बरोबर.
होणार आहे. म्हणजे सगळ्याच बाजूनी थोडक्यात अ, सोयाबीन नक्कीच फायदेशीर आहे असं मला मला पण आता जाणवायला लागलंय.
हां.
हो,
तर ही जी सगळी उत्पादनं तुम्ही तयार करताय तर ती महाराष्ट्रात, भारतात आणि भारताबाहेर पण पोहोचवण्यासाठी तुमचे प्रयत्न नक्कीच सुरू असतील, तर ते कोणत्या दिशेनं सुरू आहेत?
नक्की नक्कीच. आम्ही आत्ता काय करतो आहे, हे सगळी उत्पादनं शहर लेवलवर, तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर, विभाग लेवलवर वेगवेगळे काउंटर सुरू केलेले आहेत.
हां. हं. हं.
त्यांना वितरक बनवलेला आहे, विक्रेते बनवलेला आहे. दुसरा विषय, आम्ही डिस्ट्रीब्युटर अपॉइंट करतो आहे वेगवेगळ्या मोठ्या लोकांच्या समोर. ॲज अ मॅन्युफॅक्चरर म्हणून आम्ही विश्वकर्मा फूड्स इंडिया आणि जे कोणी मार्केट करू इच्छित आहेत अशा लोकांचा शोध घेतोय.
हं, हं.
काही लोकांच्या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रभर आम्ही हे आमची सगळी उत्पादनं पोहोच करण्याचं काम करतो आहे.
हं.
घरपोच कनेक्टिंग नावाची एक ई कॉमर्स संस्था आहे, ज्याच्या माध्यमातून ही ऑनलाईन सगळे प्रोडक्ट आपल्याला महाराष्ट्रभर प्रत्येक ठिकाणी सध्या ही उपलब्ध आहेत.
हं.
विश्वकर्मा फूड्स इंडियाच्या वतीनं आम्ही ही सगळी उत्पादनं
हं.
प्रत्येक माणसाला त्याच्या मागणीप्रमाणे railway parcel, S T parcel किंवा ट्रान्सपोर्ट पार्सल या माध्यमातून प्रत्येकाच्या घरी पोचतील अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
हं, हं.
तर ज्यांना हे प्रोडक्ट आवश्यक असेल त्यांनी जर आमच्याकडे ऑर्डर्स केल्या तर आम्ही हे पोचवतोयच.
हं, हं.
परंतु त्यांच्याही शहरामध्ये ज्यांना अर्थप्राप्ती करायची आहे, वेगळ्या उद्योगामध्ये पदार्पण करायचं आहे, त्यांच्यासाठी हे उत्पादनं विकून चांगल्या प्रकारचं अर्थार्जन करणं ही ह्या उद्योगामधनं निश्चित विक्रीमधनं शक्य होणार आहे.
हं, हं. मला असं वाटतं की संदीप सरांची अभ्यासवृत्ती त्यांच्या या उद्योगाला प्रोत्साहन ठरतीये.
येस,
इतका मोठा उद्योग उभा राहतोय आणि पुढच्या वाटचालीस मी शुभेच्छा देते. आणि मला वाटतं की तुमच्या ह्याच वृत्तीमुळं की प्रत्येकापर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे.
हो,
त्यातूनच विश्वकर्मा ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची पण निर्मिती झालेली आणि त्या अंडर पण तुम्ही लोकांना प्रशिक्षण देत असता, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
निश्चित. हां मॅडम, काय आहे, मी जेव्हा मी माझी सुरुवातीची जर्नी सांगितली तुम्हाला, याच्यामध्ये माझी एंट्री कशी झाली स्टार्टअप करण्यासाठी, परंतु माझी खूप पायपीट झालेली आहे, खूप प्रवास झालेला आहे आणि मी निराश झालेलो आहे.
हं. हं, हं.
अनेक अपुऱ्या ज्ञानावर आधारित बऱ्याच संस्था ट्रेनिंग देतात आणि तिथं जे आपल्याला एक उद्योजक म्हणून आत्मविश्वास बळावला पाहिजे ते तत्वज्ञान माझ्यामध्ये आणलं नाही त्या मार्गदर्शकाच्या माध्यमातून, आणि ती उणीव मला जाणवली.
हं, हं.
आणि म्हणून माझ्या आयुष्यामध्ये या विषयाचा जो अभ्यास केला, म्हणजे मी निसर्गशास्त्रावर आधारित जीवशास्त्र, जीवशास्त्रावर आधारित मानवी देहशास्त्र, देहशास्त्रावर आधारित मानवी अवयवशास्त्र, आहारशास्त्र या विषयाचे अभ्यास केले.
हं, हं, हं. हं, हं.
Ayurveda, Unani, homeopathy, allopathy, molecular technology या पाचही पॅथींचा बेसिक अभ्यास केला. आयुर्वेद ही मास्टर पॅथी आहे, त्याच्यामध्ये चरक संहिता, वाग्भट संहिता, निघंटू संहिता, पाराशर संहिता याचे बेसिक अभ्यास केले. आणि या सगळ्या अभ्यास करण्याला मला जवळपास वीस वर्षाचा कार्यकाळ गेलेला आहे. आज आम्ही उद्योग सुरू करून यशस्वी पाच वर्षाची जर्नी आहे आमची.
हं, हं, हं.
मग माझ्या लक्षात आलं की हे माझ्यासारखे अनेक लोक या आहारासाठी गरजेचे आहेत, प्रत्येकापर्यंत हे चांगलं सोयाबीनचं अन्न पोहोचलं पाहिजे, मानवी शरीर हा निरोगी दीर्घायू झाला पाहिजे. पण हा प्रोजेक्ट आम्ही किती मर्यादित स्वरूपानं आमच्याकडून होणार आहे, म्हणून या विषयाला लोकांच्यापर्यंत हे पोहोचावं तत्वज्ञान, या उदात्त हेतूनी विश्वकर्मा ट्रेनिंग इन्स्टिट्यूट या संकल्पनेची सुरुवात केली.
बरोबर. हं.
आणि पूर्ण भारतभरातून वेगवेगळ्या राज्यांच्या मधून आज आम्ही या कोविडच्या स्थितीमध्ये ऑनलाईन थेरॉटिकल ट्रेनिंग देतोय आणि प्रॅक्टिकल प्रशिक्षण सुद्धा देतोय.
क्या बात है!
म्हणजे लोकांना शून्य ते शंभर म्हणजे झिरो टू हंड्रेड ही संपूर्ण संकल्पना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम विश्वकर्मा ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद त्या माध्यमातून मिळतोय.
हं, हं. क्या बात है!
आणि महात्मा गांधी जसं गोल्डन बीन असा शब्द स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सोयाबीनला वापरला होता, हे सोयाबीन हे सगळ्या अर्थानं गोल्डन आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे शेतकरी त्याचं सोयाबीन उत्पन्न करतोय, सरकार सांगतंय की आपल्याला सोयाबीन किंवा तत्सम शेतीपूरक मालाचा दुप्पट करायचा आहे, पण केव्हा होणार आहे मॅडम?
बरोबर. हं, हं.
जेव्हा शेतकरी आणि हे सरकार आणि लोकप्रतिनिधी आणि हे संशोधन संस्था या सगळ्यांचा समन्वय होऊन शेतीतनं उत्पन्न झालेला मालावरती प्रक्रिया करणारे उद्योग सुरू होतील तेव्हाच मूल्यवृद्धी होणार आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की या उद्योगामध्ये येऊ इच्छिणाऱ्या लोकांना मी सांगू इच्छितो की सोयाबीन हे यावर्षी आज दोन हजार वीस एकवीसचा आर्थिक वर्ष चालू आहे, साधारण चाळीस रुपये किलो सोयाबीनचा दर होता यावर्षी, ते साडेचार हजार रुपयेपर्यंत पंचेचाळीसशे रुपयेपर्यंत गेला.
हं, हं. हं.
पण जर एक साधारण चाळीस रुपये बेसिक दराचा विचार केला तर सरकार सांगतंय की सोयाबीनचं मूल्य दुप्पट करायचं, पण आपण करताना सोयाबीनचं मूल्य दहा पट ते पंचवीस पट करतोय.
हं,
सोयाबीनचं जे मूल्य आहे ना ते दहा पट ते पंचवीस पट करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे चाळीस रुपयाचं सोयाबीन आम्ही ज्यावेळेला दूध बनवतोय, सोया पनीर बनवतोय, बाकीचे प्रोडक्ट बनवतोय, त्यातनं त्याचं चारशे रुपये ते एक हजार रुपयेपर्यंत त्याचं मूल्यवृद्धी होऊ शकते. आणि असं एक अप्रतिम अशा पद्धतीचं शेतीमालावरती प्रक्रिया करणारा हा सोयाबीन अन्न प्रक्रिया उद्योग निश्चितच इकॉनॉमिकल जनरेट करणारा, कुपोषण दूर करणारा, सुशिक्षित युवक युवतींना निश्चित चांगल्या पद्धतीचा उद्योग आणि लोकांच्या आरोग्याची काळजी घेणारा, प्रथिनयुक्त अन्न देणारा सोयाबीन अन्न प्रक्रिया उद्योग येणाऱ्या काळाची गरज आहे. त्यामुळे सर्वांनीच यामध्ये यावं अशा पद्धतीचं विश्वकर्मा फूड्स इंडिया म्हणून आम्ही जे संशोधन केलेलं आहे, आम्ही जे करतोय तेच आधी केले मग सांगितले, ह्या तत्वाप्रमाणे आम्ही सगळं लोकांच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यामुळे लोकांनी याचा फायदा घ्यावा, आमच्या या प्रशिक्षण केंद्रामध्ये विश्वकर्मा ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये यावं, या प्र विश सोयाबीन अन्न प्रक्रिया उद्योगाची शून्य ते शंभर प्रत्येक टप्प्याची माहिती घ्यावी, प्रशिक्षण घ्यावं. आम्ही ते अत्यंत खुल्या मनानं हे प्रशिक्षण प्रत्येक प्रशिक्षणार्थींना देतोय. आतापर्यंत सुमारे शंभरपेक्षा जास्त प्रॅक्टिकल प्रशिक्षण घेणारे प्रशिक्षणार्थी झालेत आणि ऑनलाईन प्रशिक्षण घेणाऱ्यांची संख्या तीनशेच्या प्लस झालेली आहे.
हं, हं.
आणि मग आता भरपूर असं त्याला व्याप्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे. सोशल मीडियातून आमची माहिती लोकांच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि लोकांचा ओघ चांगला आहे. ही बातमी महाराष्ट्र न्यूजची न्यूज पाहून सुद्धा अनेकांनी आमच्याकडे यावं, हे प्रोडक्ट यूज करावेत, कंझ्युम करावेत, लोकांना रिकमेंड करावेत, ही आम्ही नम्र विनंती विश्वकर्मा फूड्स इंडिया म्हणून आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणून आम्ही करतोय.
हं, हं.
आमच्या विनंतीला लोकांनी साथ द्यावी अशा प्रकारची आमची विनंती राहील.
हं. सगळ्याच बाजूंनी मला वाटतं तुम्ही विचार करताय, म्हणजे डिस्ट्रीब्युटरशिप पण कोणाला हवं असेल, म्हणजे नवीन उद्योजकांसाठी पण तुम्ही हे ठेवले सुविधा आपण उपलब्ध करून देतोय, किंवा मग ज्यांना याच्यामध्ये पुढं शिक्षण घ्यायचंय किंवा तुमच्यासारखंच उद्योग उभा करायचा आहे त्यांच्यासाठी पण तुम्ही सुविधा ठेवताय.
येस, हो हो
तर मग एकंदरच विश्वकर्मा फूड्स इंडियाचं पुढची वाटचाल काय असेल?
हम्म हा हो
तुमची मुलं पण मी मगाशी येताना पाहिलं की ते पण तुम्हाला याच्यामध्ये मदत करतात, तर तुमची नेमकी पुढची वाटचाल काय असणार आहे?
मॅडम, आमची या व्यवसायामधली जी पुढची वाटचाल आहे ते जसं आज शेतीपूरकमधून जे जे अन्नपदार्थ तयार करतोय शेतकरी आणि चांगले उत्पादन होत आहेत, ज्याच्यातून अनेक प्रथिनं, अनेक चांगले सोर्सेस मानवी शरीरासाठी गरजेचे आहेत. जशी एक उत्पादन आहे हळद, हळदीमधून कर्कुमिन नावाचा मॉलिक्युल्स आहे जो आपल्या शरीरामध्ये इनलेट झाला, कंझ्युम झाला तर त्यातून आपलं शरीर अँटीबॅक्टेरियल तयार होतं, शरीरातले टॉक्सिन्स पदार्थ बाहेर टाकले जातात. तर हळदीपासूनचा कंटेंट्स घेऊन आम्हाला सोया मिल्कला अजून चांगलं ताकदबाज बनवता येईल का, हे आमचे प्रयोग आहेत येणाऱ्या काळात. दुसरा विषय कारलं जे आहे, कारलं अंगभूत त्याची चव कडू आहे, कुणी खात नाही, पण कारल्यामध्ये ग्लायकोकेअर नावाचं मॉलिक्युल आहे. जर टाईप टू डायबिटीजच्या व्यक्तीनं जर नव्वद दिवस कारल्याचं मॉलिक्युल जर ग्लायकोकेअर घेतलं तर त्याचा डायबिटीस हंड्रेड पर्सेंट क्युअर होऊ शकतो. तर ते ग्लायकोकेअर एक्स्ट्रॅक्ट करून आमच्या सोया मिल्कला बेस देऊन आम्हाला त्याला अजून डायबिटीस रिलेटेड हेल्थ ड्रिंक बनवता येईल का, असं आमचं संशोधन येणाऱ्या काळामध्ये चाललंय. म्हणजेच प्रचलित जे पण कुठला आजार आहेत त्या त्या आजारावरती सप्लिमेंट फूड आम्ही त्याला देण्याचा प्रयत्न करतोय, संशोधन करण्याचा प्रयत्न करतोय. आणि माझा मुलगा सध्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये अन्न तंत्रज्ञान महाविद्यालयामध्ये सेकंड वर्षामध्ये तो शिकतो आहे. माझी कन्या नववीमध्ये शिकते आहे. तर ही दोन्ही मुलं या विश्वकर्मा फूड्स इंडिया आणि विश्वकर्मा ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला आमचं पुढच्या चार वर्षानंतर, पाच वर्षानंतर, दहा वर्षानंतर याचा अजून मूल्यवृद्धी होण्याच्या दृष्टीनं आम्ही soya protein powder, soya health supplement drinks या पद्धतीची मूल्यवृद्धी आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय.
हं, हं, हं.
तर मार्केटमध्ये आपल्याला माहीत असेल की आज जसं मी तुम्हाला सांगितलं की सोयाबीनचं आम्ही दूध आणि दुधाचे बाय प्रोडक्ट बनवून आम्ही आता त्याचं मूल्यवृद्धी दहा पट ते पंचवीस पट करतोय. पण जर सोया प्रोटीन पावडरचा प्लांट बनवल घेतला तर प्रोटीन पावडर म्हणजे एक किलो सोया प्रोटीन पावडरचा आजचा मार्केटचा रेट सुमारे चार हजार ते साडेसात हजार रुपये प्रति किलो आहे.
हं. हं, हं.
इतकी मूल्यवृद्धी त्याची होऊ शकते, म्हणजे हजार पट, शंभर पट त्याची मूल्यवृद्धी करणं यातून शक्य आहे.
हं, हं.
तर आपली आमची पुढची पिढी ते या येणाऱ्या भविष्यामध्ये आमचा तो प्लान आहे आणि त्या दिशेने आमची पावलं आत्ताचपासून आम्ही टाकतो आहे.
क्या बात आहे. सगळे प्लॅन्स ठरलेले आहेत. तुमच्या पुढच्या सगळ्या वाटचालीला मी नक्कीच शुभेच्छा देते.
Yes ma'am,
तुमच्या पुढच्या संशोधनासाठी पण मी शुभेच्छा देते.
thank you.
आणि नक्कीच माझ्यासारखेच अनेक प्रेक्षक असणार आहेत की ज्यांना आजच समजलं की सोयाबीनचे इतके सगळे प्रोडक्ट्स असू शकतात आणि अशा पद्धतीनं ही सोयाबीन आपण खाऊ शकतो वेगवेगळ्या पद्धतीनं. तर ज्यांना कुणाला, ज्या प्रेक्षकांना याविषयी अधिक माहिती हवी असेल किंवा तुम्हाला डिस्ट्रीब्युटरशिप हवी असेल किंवा तुम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून विश्वकर्मा फूड्स इंडियामध्ये यायचं असेल तर खाली दिलेल्या स्क्रीनवरती तुम्हाला जो नंबर दिसतो त्याच्यावरती न नक्की संपर्क करा आणि थेट भेट द्या संदीप दीक्षित आणि संध्या दीक्षित या दोघांना आणि तुम्हाला हवी ती माहिती मिळवा. मला वाटतंय थेट इथे येऊ शकतात संपर्क करून आणि इतका वेळ तुम्ही दिलात, इतकी सुंदर माहिती तुम्ही आमच्या सगळ्यांना दिलीत, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते.
हो,
धन्यवाद.
thank you. आमच्या या दडून राहिलेल्या परंतु समाज उपयोगी असणाऱ्या उद्योगाला समाजाच्या पुढं आणण्यासाठी एक आपण वाहिनी म्हणून आम्हाला एक निश्चित वरदान म्हणून आपण आमच्यापर्यंत पोहोचला. खूप मोठं काम आपण करता आहात. आम्ही त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. Thank you, thank you, thank you.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
आईबाबांनी इतका सुंदर व्यवसाय, वेगळा व्यवसाय सुरू केलेला आहे, कसं वाटतं तुला काम करताना आणि पुढे जाऊन तू याच्यामध्ये काम करणार आहेस का?
खूप छान वाटतं. आईवडिलांनी आमच्या या व्यवसायाला इतकं लांबपर्यंत नेऊन ठेवलं आहे की आज खूप लोक विचारतात की सोयाबीन म्हणजे नक्की काय आहे.
हां.
जसं तुम्हाला उत्सुकता होती की सोयाबीनपासून काय काय तयार होऊ शकतं, तसंच उत्सुकता खूप लोकांना असते आणि तशीच आईवडिलांनी उत्सुकता घालवायला सुरुवात केली आहे लोकांची की खूप प्रकारची प्रथिनयुक्त प्रोडक्ट्स आम्ही तयारी करतो आणि ते लोकांपर्यंत पोहोचवतो.
<laughs> क्या बात. हं.
पुढे जाऊन नक्कीच मला आमच्या या कंपनीमध्ये हातभार लावायला आवडेल.
हं, हं.
त्यासाठी मी नक्कीच माझ्या घरातल्यांना मदत करेन, मदत करते आहे. तुम्ही प्रकारे माहिती घेतलीत त्याबद्दल सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
अ, आल्यापासून आम्ही बघतोय की तू कुठलं ना कुठलं तरी काम करताना मला दिसतोयस आणि मला वाटतं की तू अभ्यास पण याच क्षेत्रामध्ये करतोयस.
हो.
तर पुढे जाऊन तुझं काय व्हिजन आहे, म्हणजे आई-बाबांना याच्यामध्ये काय मदत करणार आहेस?
मी आईवडिलांना हे उद्योग करताना दहावीपासून मी ह्या विषयात होतो की अन्न तंत्रज्ञान विषयच मी काहीतरी कंपनी बी करणार आणि पुढं फोकस बी भरपूर तोच आहे. जे आत्ता चालू वर्षात जो को कोरोनाचा काळ आहे आणि मागचा विषय बघितला तर माणसांना वेगवेगळे आजारांनी ग्रासलेलं आहे आणि ह्या विषयात ग्रा त्रास जे सोया मिल्क बाय प्रोडक्टचे soya protein powder, soya whey powder असे वेगवेगळे प्र प्रकारचे पावडर्स करायचे आहेत चा आणि मार्केटमध्ये ह्या विषयाचा खूप मोठा अवेअरनेस आता मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आलेला आहे आणि मला ह्यातनं ह्या उद्योगाची खूप मोठी संधी, डायबिटीस असू दे, वेगवेगळ्या आजारांवर असू दे, मी हे काम करून मला दुसऱ्यांचे जीवन वाढवण्यासाठी मी काम करत आहे.
अधिकाधिक अवेअरनेस तुला करायचं.
अवे अवेअरनेस करायचं आहे.
छान वाटलं तुझ्याशी बोलून आणि तुझ्या पुढच्या वाटचालीस पण मी शुभेच्छा देते.
धन्यवाद.